फक्त आणि फक्त तीन मिनिटं सर्वांनी शांत बसायचं आहे. खाली तीन मिनिटं राहिलेली आहे. चित्त स्थिर झालेलं आहे. खाली बसा सर्व वाऱ्यावाले खाली बसा. फक्त तीन मिनिटं बसायचं, शांत बसा आता. श्री dattaguru आपल्या हृदयामध्ये प्रगट रूपाने बसलेले आहेत. तुमच्या सर्व बाधा, सर्व समस्या मी सांगितलेल्या आहे. काही राहिलेल्या असेल तर एक मिनिटामध्ये तुम्ही सांगू शकता. फक्त एक मिनिट. माझ्याकडून जे काही सांगायचं राहिलं असेल ते तुम्ही एक मिनिटात सांगून घ्यायचं. चित्त स्थिर आहे. श्री dattaguru नसा नसा मध्ये प्रगट रूपाने बसलेले दिसत आहे. ज्या dattagurunna आपण एवढ्या दिवस बाहेर शोधत होतो, तेच dattaguru आज आपल्या हृदयामध्ये आपल्याला सापडलेले आहे. श्री dattaguru संपूर्ण आपल्या अंतरंगामध्ये प्रगट रूपाने दिसत आहे. श्री दत्त गुरूंच्या कृपेने जे काही तुम्ही संकटे घेऊन इथे आलेले होते, श्री दत्त गुरूंच्या कृपेने जे काही संकटे तुम्ही इथे घेऊन आलेले होते ते सर्व संकटे तुम्हाला सोडून जाताना दिसत आहे. श्री दत्त गुरूंच्या कृपेने सर्व संकटे आपल्याला सोडून गेलेली आहे. एकही संकट शेष राहिलेले नाही.
मनामध्ये फार भीती होती. मनामध्ये जी काही जन्म मरणाची भीती होती, श्री दत्त गुरूंच्या कृपेने मनातील भीती सर्व निघून गेलेली आहे. तुम्ही जी काही संकटे इथे घेऊन आले होते ते संकटे तुम्हाला सौरा वौर पातानी दिसत आहे. एकही संकट, एकही बाधा शेष शिल्लक राहिलेले नाही. श्री दत्त गुरूंच्या शक्तीनं, श्री दत्त गुरूंच्या कृपेने आपल्या मनातील भीतीचा पूर्णतः नाश झालेला आहे. मनामध्ये फार अहंकार आला होता, मीपणा आलेला होता. श्री दत्त गुरूंच्या कृपेने जो काही आपल्या मनामध्ये अहंकार होता तो अहंकार आपल्याला सोडून जात आहे. आपल्या मनामध्ये जो काही अहंकार होता तो अहंकार आपल्याला सोडून श्री दत्त गुरूंच्या कृपेने निघून गेलेला आहे. श्री दत्त गुरूंच्या कृपेने आपली सतत उन्नती होताना दिसत आहे. श्री दत्त गुरूंच्या कृपेने आपली सतत उन्नती होत आहे. श्री दत्त गुरूंच्या कृपेने, श्री दत्त गुरूंच्या कृपेने आपण सतत परोपकारी होताना दिसत आहे. श्री दत्त गुरूंच्या कृपेने आपण सतत परोपकारी होताना दिसत आहे. श्री दत्त गुरूंच्या कृपेने आपण ज्या काही मनोकामना घेऊन इथे आलेले आहेत त्या सर्व मनोकामना होत आहेत. श्री दत्त गुरूंच्या कृपेने पूर्ण झालेल्या दिसत आहे. श्री दत्त गुरूंच्या कृपेने सर्व तुमच्या मनोकामना पूर्ण झालेल्या दिसत आहे. माझ्या माग मंत्र म्हणायचे एकदा. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. दोन्ही हाताची बोटे मोकळी सोडायची, दोन्ही हात दत्त गुरुंना जोडायचे, प्रणाम करायचा. दत्त गुरुंना दोन्ही हात जोडून प्रणाम करायचा. दत्त गुरुंना शरण जायचं आपल्या इच्छा पूर्ण केल्यामुळं. दोन्ही हात वरती करायचे, दोन्ही हात वरती करायचे सर्वांनी, डोळे उघडायचे नाही आता. दोन्ही हातांचं घर्षण करायचं, हातावर हात घासायचे सर्वांनी. ते हात आपल्या डोळ्यांना लावायचे, असं तीन वेळेस करायचं. तीस तीन वेळेस झाल्यानंतर तिसऱ्या वेळेस आपल्या स्वतःचे हात आपण स्वतः बघायचे आहेत. म्हणजे डोळे उघडायचे. तीन वेळेस आपले हात आप जमिनीवरती आपटायचे आहेत. तीन वेळेस आपले हात आपल्या मांडीवरती आपटायचे आहेत. दत्तधाम सरकार की, दत्तधाम सरकार की, दत्तधाम सरकार की, अनघा माता की, अनघा माता की, अनघा माता की, भोलेनाथ की, भोलेनाथ की, भोलेनाथ की, शक्ति स्वरूपा माता पार्वती की, शक्ति स्वरूपा माता पार्वती की, शक्ति स्वरूपा माता पार्वती की, लक्ष्मी नारायण भगवान की, लक्ष्मी नारायण भगवान की, लक्ष्मी नारायण भगवान की, सनातन धर्म की, सनातन धर्म की, सनातन धर्म की, अपने अपने माता पिता की, अपने अपने माता पिता की, अपने अपने माता पिता की, गो माता की, गो माता की, गो माता की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की, हर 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 महादेव। ओम शांती शांती शांती. ज्या वस्तू आपण खाली ठेवलेल्या असतील त्या उचलायच्या, खिशामध्ये ठेवायच्या.